मंत्री दीपक केसरकर यांनी गंभीर पक्षप्रमुखांवरती पक्षावरती केलेले आहेत मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की दीपक केसरकर शिवसेना आल्यानंतर वाढली शिवसेना ही मुळात बाळासाहेब पाहिजे आणि दीपक केसरकरांनी हे लक्षात गेलं पाहिजे की पण जरी नारायण राणे शिवसेना पक्षात सोडून गेले तरी शिवसेना इथं मोठ्या मजबूतीने उभी होती तेव्हाही होती दोन हजार मध्ये दीपक केसरकर आमच्याकडे नसताना सुद्धा आमचे खासदार निवडून आले ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांची सभा ही यशस्वीरित्या झाल्यामुळे आज उद्धव साहेबांची सभा असेल आदित्य साहेबांची एक वर्षापूर्वी झालेली सभा गांधी चौकातली यशस्वी झाल्यामुळे आज खऱ्या अर्थानं दीपक केसरकर बिथरलेले आहेत घाबरलेले आहेत निवडणुकीला सामोरं जायला आणि खऱ्या अर्थानं कोठ्यावधी रुपये खर्च करून सावंतवाडी मध्ये शासनाचे कोठ्यावधी रुपये खर्च करून महोत्सव घेतले जातात तिथं लोक जमत नाहीत परंतु उद्धव साहेबांच्या सभेला लोक हजारोच्या संख्येने जमतात म्हणजे खऱ्या अर्थानं महासंस्कृतीच्या नावाखाली आज सावंतवाडी शहरात उद्धव साहेब आले सभा हजारोच्या संख्येने लोक येत आहेत है। सो कशीने आणि दोन कोटी रुपये खर्च करून महासंस्कृतीच्या नावाखाली महोत्सव घडवला जातो तिथे खुर्च्या खाली आहेत तिथल्या कर्मचाऱ्यांना जबरदस्ती करावी लागते लोक घेऊन या तुम्ही हजर राहा म्हणून ही यांची परिस्थिती झालेली आहे आणि त्याच्यामुळे आपलं अपयश लपवण्यासाठी अशा तऱ्हेचे गंभीर आरोप हे आमच्या पक्षावर केले जात आहेत आमच्या पक्षप्रमुखांवर दिले जात आहेत एवढेच जर स्वाभिमानी होता तर ज्यावेळी समजा तुमच्याकडे मदत मागितली गेली त्यावेळी स्वाभिमान होता तर राजीनामा का नाही दिला आणि पक्षातून बाहेर का नाही पडला आणि जे दीपक केसरकर दोन हजार चौदा मध्ये प्रवेश केला त्याच्यानंतर उद्धव साहेबांनी मंत्रीपद दिलं त्या दीपक केसरकरांनी आमचे अनेक पदाधिकारी आहेत मी त्यांच्याबरोबर तालुका प्रमुख म्हणून काम केलंय त्याच्यामुळे मी अनेक पुरावे सादर करू शकतो ज्यांनी कार्यक्रमाला का पक्षाच्या मदत करताना हतबलता दाखवली की आमच्याकडे पैसे नाही आहेत माझ्याकडे मी मदत करू शकत नाही ते खोट्या वतीचे रुपये देऊ कसे शकतात हा आमच्या शिवसैनिकांपर्यंत पडलेला प्रश्न आहे आणि इथल्या जनतेला ठाऊक आहे की दीपक केसरकर त्यावेळी काय सांगायचे आणि त्याच्यामुळे दीपक केसरकरांनी असे खोटे आरोप करू नयेत आमच्या पक्षावरती पक्षप्रमुखांवरती मात्र एवढं एक दीपक केसरकरांनी जाहीर करावं हो की शिंदेनी मात्र तुम्ही किती दिले आणि शिंदेना कमी द्यायला किती कमी पडलात म्हणजे किती खोके कमी पडले तुम्हाला द्यायला त्याच्यामुळे तुम्हाला शालेय शिक्षण मंत्री पद दिलं हे मात्र केसरकरांनी जाहीर करतील एवढी आमची अपेक्षा मात्र आहे एक गोष्ट आहे साहेबांची सभा गांधी चौकात भरगच्च झाली मात्र हे आजपर्यंत दोन वर्षात एकही सभा घेऊ शकले नाहीत आम्ही आजही जिमखान्यावर आमचं आहे आम्ही ठरवलं तर शंभर टक्के जिमखान्यावर मध्ये घेऊ शकतो आणि मोठ्या संख्येने शिवसेने घेऊ शकतात कालचा फक्त संवाद यात्रा होती कालची संवाद यात्रा होती सभा नव्हती आणि त्याच्यामुळे समजून जावं की जनतेची कामं जनतेचं अपयश आपण काय करायला जे आज उद्धव साहेबांच्या नावाने तुम्ही बोलताय की साहेबांनी आज ह्या सिंधुदुर्गासाठी का काय केलं या मतदारसंघात सावंतवाडीकरांसाठी काय केलं त्याच्यासाठी तुम्ही आमदार म्हणून जनतेने निवडून दिलं होतं साहेब मुख्यमंत्री होते साहेबांकडून आणायला अपयशी तुम्ही ठरला असाल साहेब ह्या हाताने देत होते याचं उदाहरण म्हणजे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल साहेबांनी चार वेळा बैठका घेतल्या पण तुमच्या नकारात्मक भूमिकेमुळे आज मल्टी स्पेशालिस्ट सारखा हॉस्पिटल सारखा प्रश्न सुटू शकलेला नाही ही वस्तुस्थिती आहे केसरकर साहेब हे कुठंतरी जनतेला सांगा आणि तुम्ही नाही सांगितलं तर आम्ही मात्र सांगू आणि जनतेला आता मात्र कळून चुकलंय किती केसरकर खोटाडे आहेत ते आता जनतेचा विश्वास यांच्यावर तर राहिलेला नाही त्याच्यामुळे मला खात्री आहे की या सगळ्या याच्यात यांचं झालेली परिस्थिती आहे ही कुठंतरी लपवण्यासाठी आपली अडचण झालेली आहे चारी साईडने गोवले केलेलो आहोत म्हणून आता राणींच्या पाया पडतायत ज्या नारायण राणेंनी यांच्या वडिलांना स्मगलर म्हटलं होतं त्यांच्या आता पाया पडायची पुन्हा यांच्यावर वेळ आलेली आहे आणि त्याच्यापैकी दुर् एवढी दुर्दैवाची गोष्ट आणि कुठची असू शकत नाही म्हणजे स्वतःचं राजकारण स्वतःची राजकारण जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही आपल्या वडिलांना ज्यांनी गंभीर आरोप केले त्याच्या जाऊन आज पाया पडायला तुम्ही निघालात एवढी परिस्थिती आपल्याला ठेवलो आणि आलेली आहे आणि ही परिस्थिती म्हणजे आज, आज हलवल तुम्ही झालेला आहात त्याच्यामुळे ही परिस्थिती आज तुमच्यावर आलेली आहे आणि येण्या येणाऱ्या काळात नक्कीच याच्यापेक्षाही हदबल आपण दिसाल निवडणुकीच्या तोंडावरती कारण त्यावेळी मात्र खऱ्या अर्थानं साहेबांच्या जाहीर सभा असतील आणि साहेब ह्यावेळी काही बोलले नसतील साहेबांना जाणीव ठेवून साहेबांनी भान घेऊन इथल्या जनतेचा आदर राखत या सगळ्या गोष्टी ठेवल्या परंतु येणाऱ्या जाहीर सभेत मात्र आपल्याला नक्कीच आपल्याला उत्तर या निमित्ताने दिलं जाईल आणि त्यावेळी जनता सुद्धा साहेबांना देईल आणि आपल्याला घरी बसवेल ही मात्र शंभर टक्के काळ्या दगडावरची रेग आहे